आपण स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतोय का हे असं ओळखा. आपण स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे किती दुर्लक्ष करतो हे आपण दैनंदिन जगण्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पाहू शकतो. शरीर बिघडलं तर डॉक्टरांकडे जातो, विश्रांती घेतो, औषधं घेतो. पण मन थकलं, भावनांचा ताण वाढला किंवा विचार गुंतले तर आपण तेच दुर्लक्ष करतो. मानसिक आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नव्हे. त्यात आपलं भावनिक संतुलन, तणाव हाताळण्याची क्षमता, नात्यांमधील स्थिरता आणि एकूण जीवनमान यांचा समावेश होतो. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे तणाव, चिंताग्रस्तता, आत्मविश्वास कमी होणे, निर्णय घेण्याची क्षमता घटणे आणि शारीरिक आजारही वाढतात. मन आणि शरीर वेगळं नाहीत. सततचा तणाव मेंदूच्या कामावर परिणाम करतो. कॉर्टिसोल नावाचं हार्मोन जास्त प्रमाणात तयार झालं की शरीरात थकवा, निद्रानाश आणि लक्ष कमी होण्याच्या समस्या दिसतात. तरी आपण हे संकेत ओळखत नाही. आपण दुर्लक्ष का करतो याला काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे सामाजिक संस्कृती. आपल्या समाजात मानसिक आरोग्याबद्दल बोलणं अजूनही अवघड मानलं जातं. एखाद्याने सांगितलं की त्याला सतत चिंताग्रस्त वाटतं किंवा मनात नकारात्मक विचार येतात, तर ती कमजोरी समजली जाते. या भीतीमुळे अनेक लोक शांत राहतात. दुसरं म्हणजे गतिमान जीवनशैली. काम, घर, जबाबदाऱ्या आणि सतत धावपळ यामुळे आपण स्वतःला वेळ देत नाही. मन शांत करण्यासाठी 10 मिनिटं बसणं सुद्धा आपल्याला अपराधी वाटतं. तिसरं कारण म्हणजे जागरूकतेचा अभाव. शारीरिक आजारांच्या लक्षणांची माहिती आपल्याजवळ असते, पण मन दमलंय कसं ओळखायचं याची माहिती नसते. मानसशास्त्र सांगतं की भावनिक थकवा हा अगदी हळूहळू वाढणारा अनुभव असतो. सुरुवातीला मूड खराब होणे, चिडचिड वाढणे, झोप नीट न लागणे या लहान लक्षणांपासून सुरुवात होते. नंतर कामात रस कमी होतो, स्वतःबद्दलची भावना नकारात्मक होते आणि शेवटी मानसिक आरोग्य गंभीरपणे प्रभावित होतं. यावर उपाय शोधण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे स्वीकार. मनाला थोडा आधार लागतो हे मान्य करायला शिकलं पाहिजे. भावना दाबून ठेवण्याऐवजी त्यांना नावं द्या. संशोधन सांगतं की भावना ओळखून त्यांची कबुली दिली की तणाव आपोआप कमी होतो. हे मेंदूच्या भावनांवर नियंत्रण ठेवणाऱ्या भागाला स्थिर करायला मदत करतं. दुसरं पाऊल म्हणजे दिनचर्येत छोटे बदल. नियमित झोप, पोषणयुक्त आहार, थोडी शारीरिक हालचाल आणि स्वतःसाठी वेळ ठेवणं हे मानसिक आरोग्यासाठी मूलभूत आहे. अभ्यास सांगतो की रोज चालण्यासारख्या साध्या गोष्टीनेही मेंदूतील ताण कमी होतो. मन शांत ठेवण्यासाठी श्वसनाचे व्यायाम, संगीत, कला किंवा निसर्गाशी संपर्क हेही उपयुक्त ठरतात. तिसरा मुद्दा म्हणजे नात्यांमधला संवाद. आपल्या भावनांना व्यक्त करण्यासाठी सुरक्षित जागा असणं खूप महत्त्वाचं असतं. कुटुंब, मित्र किंवा विश्वासू व्यक्तींशी मन मोकळं करणं तणाव कमी करण्यात मदत करतं. मानसशास्त्रीय अभ्यास दर्शवतो की सामाजिक आधार असणाऱ्या लोकांमध्ये मानसिक समस्यांचा धोका कमी असतो. काही वेळा मनावरचा ताण इतका वाढतो की स्वतःहून त्याला हाताळणं कठीण जातं. अशावेळी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं हे सामान्य आणि आवश्यक आहे.
मेंदूच्या आणि मनावरच्या समस्यांवर तज्ज्ञ मार्गदर्शन मिळालं की उपचार परिणामकारक ठरतात, यात कोणताही कमीपणा नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाची काळजी घेणं हे रोजचं काम आहे. कधी थांबून स्वतःकडे लक्ष दिलं की अनेक गोष्टी स्पष्ट दिसायला लागतात. आपण कसे आहोत, काय जाणवतंय, काय बदलायला हवं याचा विचार केला की मानसिक आरोग्य मजबूत होतं. मनाची काळजी घेणं म्हणजे स्वतःला प्राधान्य देणं आणि याला प्राधान्य देणं हे कोणतेही स्वार्थ नाही, तर एक गरज आहे. आपल्या जीवनाच्या गुणवत्तेवर मानसिक आरोग्याचा थेट परिणाम होतो. म्हणून मनाकडे दुर्लक्ष न करता त्याची काळजी घेणं हेच खऱ्या अर्थाने स्वतःला दिलेलं सर्वात मोठं उपहार आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.